पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाचं वातावरण आहे. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप भारतीयांचा मृत्यू झाला असून जवळपास वीस जण जखमी झाले आहेत. यानंतर आता भारत सरकारनं पाकिस्तान विरुद्ध कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. बुधवारी झालेल्या सीसीएसच्या बैठकीत एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय होता भारत आणि पाकिस्तान यांच्यात असलेल्या सिंधू नदीच्या जल करारावर स्थगिती आणण्याचा. एकोणीसशे साठ साली करण्यात आलेला हा करार एकोणीसशे पासष्टचं भारत पाकिस्तान युद्ध, एकोणीसशे एकाहत्तरचं बांगलादेश युद्ध आणि एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध अशा तीन युद्धात टिकून राहिला. पण आता हा करार स्थगित करण्यात आला आहे. भारताच्या या निर्णयामुळे पाकिस्तानला मोठा फटका बसणार असल्याचं बोललं जातंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यात असलेला सिंधू नदीचा हा करार नेमका काय होता? हा करार स्थगित केल्यानंतर भारत खरंच सिंधू नदीचं पाणी रोखू शकतो का? रोखलं तरी नेमकं किती पाणी रोखू शकतो? पाणी रोखलं तर याचा पाकिस्तानवर काय परिणाम होईल याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. सगळ्यात आधी आपण भारत आणि पाकिस्तान यांच्यातला सिंधू जल करार नेमका काय आहे ते पाहू. सिंधू जल करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातला एक ऐतिहासिक करार आहे. हा करार एकोणीसशे साठ साली अस्तित्वात आला होता. या करारावर भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष फील्ड मार्शल अयूब खान यांनी स्वाक्षरी केली होती. या करारासाठी जागतिक बँकेनं मध्यस्थी केली होती. सिंधू नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबत भारत आणि पाकिस्तान यांच्यातला कोणताही वाद शांततेनं सोडवणं हा या कराराचा उद्देश होता. सिंधू नदीचा उगम तिबेटच्या मानसरोवराजवळ होतो. ती तिबेट मार्गे भारताच्या लडाखमध्ये प्रवेश करते. तिथून गिलगिट पीओके मार्गे ती पाकिस्तानात एंट्री करते. पाकिस्तानात ती सिंध पंजाब प्रांतातून वाहत कराचीजवळ अरबी समुद्राला मिळते. सिंधू नदीच्या पाच मुख्य उपनद्या आहेत. या नद्या आहेत झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. या पाच नद्यांचा प्रदेश म्हणजेच आजचा पंजाब. सिंधू नदी मुख्यत्वे पाकिस्तानातून वाहते, पण ती भारतातून पाकिस्तानात प्रवेश करत असल्यामुळे भारताकडे तिचं पाणी रोखण्याची ताकद आहे. त्यामुळे भविष्यात सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्यावरून या दोन देशांमध्ये वाद होऊ नये यासाठी हा करार करण्यात आला होता. भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या सिंधू नदीच्या कराराअंतर्गत भारताला पूर्वेकडच्या रावी, बियास आणि सतलज या तीन नद्यांच्या पाण्याचा अधिकार मिळाला आहे. तर पाकिस्तानला पश्चिमेकडच्या सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांच्या पाण्याचा अधिकार मिळाला आहे. पश्चिमेकडच्या या तीनही नद्या भारतातून पाकिस्तानात जात असल्या तरी कराराअंतर्गत भारताला त्यांच्या पाण्याचा मर्यादित वापर करण्याची परवानगी आहे. भारत या नद्यांचं पाणी फक्त घरगुती गरजा, मर्यादित सिंचन, वीज निर्मिती आणि जलवाहतूक यासाठी वापरू शकतो. करारानुसार रावी, सतलज आणि बियास या तीन नद्यांमधून मिळणाऱ्या एकूण सात हजार तीनशे अठरा टीएमसी पाण्यापैकी भारताला वर्षाला चौदाशे अडतीस टीएमसी पाणी मिळतं. भारतानं हे पाणी वापरल्यानंतर उरलेलं पाणी पाकिस्तानला जातं. तर सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्यांचं वर्षाला मिळणारं सुमारे पाच हजार आठशे ऐंशी टीएमसी पाणी पाकिस्तानला देण्यात आलं आहे. या करारानुसार पाकिस्तानला सिंधू नदीच्या सुमारे ऐंशी टक्के पाण्यावर अधिकार देण्यात आला असून भारताला फक्त वीस टक्के पाणी वापरण्याची परवानगी आहे. आता भारतानं या सिंधू नदीच्या कराराला स्थगिती दिली आहे. म्हणजे काय, तर आता भारत सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देण्यासाठी बांधील नाही. याचा पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतो? तर सिंधू नदी ही पाकिस्तानची लाईफलाईन मानली जाते. देशाची एकवीस कोटींहून अधिक लोकसंख्या त्यांच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांवर अवलंबून आहे. पाकिस्तानमधली एक पॉईंट सहा कोटी हेक्टर म्हणजे जवळपास ऐंशी टक्के शेत जमिनीवर शेतीसाठी सिंधू नदीच्या पाण्याचा वापर केला जातो. पण आता जर भारतानं हे पाणी रोखलं तर पाकिस्तानातल्या शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसू शकतो. याशिवाय पाकिस्तानातली कराची, लाहोर आणि मुलतान अशी प्रमुख शहरं सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांवर अवलंबून आहेत. तसंच तरबेला आणि मंगला असे वीज प्रकल्पही या नद्यांच्या मदतीनं सुरू आहेत. पण भारतानं सिंधू नदीचं पाणी रोखलं तर पाकिस्तानच्या शहरांमध्ये पाणी पुरवठा थांबण्याची, वीज प्रकल्पांना पाणी न मिळाल्यामुळे वीज निर्मिती थांबण्याची शक्यता आहे. पण हे सगळं कधी, तर भारतानं पाकिस्तानला जाणारं पाणी रोखल्यावर. भारतानं हे पाणी रोखलं तर पाकिस्तान प्रचंड संकटात येईल, पाकिस्तान पाण्याच्या एका थेंबालाही तरसेल अशा बातम्या येत असल्या तरी मुख्य प्रश्न आहे तो म्हणजे भारत हे प्रत्यक्षात करू शकतो का? भारत सिंधू नदीचं पाणी खरंच रोखू शकतो का? भारतातले पाकिस्तानचे माजी उच्चायुक्त अब्दुल बासित यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या मते सिंधू जल करारावर भारत एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही. ते म्हणाले, भारतानं सिंधू जल करार स्थगित केला असला तरी भारताकडे सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचं पाणी रोखण्यासाठी पुरेसं इन्फ्रास्ट्रक्चर नाही. त्यामुळे सध्या तरी पाकिस्तानसाठी ही मोठी समस्या नाही. मुख्य मुद्दा हाच आहे. भारतानं सिंधू नदीचा करार रद्द केला म्हणजे आता पाकिस्तानातलं पाणी एका दिवसात थांबेल अशातला भाग नाही. भारत पाकिस्तानातल्या पाण्याचा प्रवाह जास्तीत जास्त पाच ते दहा टक्क्यांनी कमी करू शकतो. भारताला पाकिस्तानचं पाणी रोखायचं असेल तर यासाठी आधी सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांवर जास्तीची धरणं बांधावी लागतील. ही धरणं बांधूनच भारत पाकिस्तानचं पाणी रोखू शकतो किंवा पाण्याचा प्रवाह दुसरीकडे वळवू शकतो. सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्यांमधून पाकिस्तानात दरवर्षी जवळपास चार हजार ते पाच हजार टी एम सी एवढं पाणी जातं. सिंधू नदीतून सर्वाधिक दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे टी एम सी, झेलम नदीतून आठशे ते एक हजार टी एम सी आणि चिनाब नदीतून नऊशे ते बाराशे टी एम सी एवढं पाणी भारतातून पाकिस्तानात जातं. सध्या भारतानं या नद्यांचं पाणी साठवण्यासाठी काही धरणं बांधली आहेत. भारतानं जम्मू काश्मीरमध्ये चिनाब नदीवर बगलिहार धरण बांधलं आहे. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता जवळपास अठरा टी एम सी एवढी आहे. याशिवाय झेलम नदीवर किशनगंगा धरण आहे, ज्याची पाणी साठवण्याची क्षमता फक्त शून्य पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी एवढी आहे. या धरणात मुख्यत्वे वीज निर्मितीसाठीच पाणी साठवलं जातं. मोठ्या प्रमाणात पाणी साठवणं हा या धरणांचा उद्देश नाही. म्हणजेच सिंधू आणि तिच्या उपनद्यांवरील सध्याच्या धरणांची एकत्रित पाणी साठवण्याची क्षमता अठरा टी एम सीच्या आसपास आहे. याचाच अर्थ सध्याच्या घडीला भारत पाकिस्तानात जाणारं चार हजार ते पाच हजार टी एम सी पाण्यापैकी फक्त अठरा टी एम सी एवढं पाणीच रोखू शकतो.
आता समजा भारत सरकारनं भारतातून पाकिस्तानात जाणारं पन्नास टक्के पाणी जरी रोखायचं ठरवलं तर यासाठी सरकारला आणखी किती धरणं बांधावी लागतील? तर हिमालयीन प्रदेशात बांधण्यात येणाऱ्या मोठ्या धरणांची पाणी साठवण्याची क्षमता वीस टी एम सी ते नव्वद टी एम सी एवढी असते. हे धरणाची जागा आणि नदीच्या प्रवाहावर अवलंबून असतं. समजा जर आपण सरासरी पंचेचाळीस टी एम सी क्षमतेच्या धरणांचा विचार केला तर पाकिस्तानात जाणारं पन्नास टक्के पाणी थांबवण्यासाठी भारताला आणखी किती मोठी धरणं बांधावी लागतील? तर हा आकडा आहे तब्बल सेहेचाळीस ते अठ्ठावन्न धरणं एवढा. जर समजा भारतानं पाकिस्तानचा नव्वद टक्के पाणी पुरवठा थांबवण्याचा निर्णय घेतला तर यासाठी सरकारला सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांवर तब्बल त्र्याऐंशी ते एकशे चार मोठी धरणं बांधावी लागतील. हा आकडा प्रचंड मोठा आहे. हे प्रॅक्टिकली करणं जवळपास अशक्य आहे. एवढ्या मोठ्या नद्यांवर धरण बांधणं हे सोपं काम नसतं. नद्यांवर धरणं बांधण्यासाठी बरीच वर्ष लागतात. अशा प्रकारच्या कामांसाठी जागेचं सर्वेक्षण करावं लागतं. तसंच यासाठी प्रचंड निधीची आवश्यकता असते. शिवाय भारताने सिंधू नदीवर अशी धरणं बांधून पाणी रोखण्याचा किंवा पाण्याचा मार्ग बदलण्याचा प्रयत्न केला तर याचा तिथल्या पर्यावरणावरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळं सध्या तरी हे करणं शक्य नाही असं सांगितलं जात आहे. आता भारतानं सिंधू नदीचं पाणी प्रत्यक्षात रोखण्याचा निर्णय घेतलाच तर त्यावर पाकिस्तानकडूनही प्रतिक्रिया दिली जाऊ शकते. पाकिस्तान याला काउंटर करण्यासाठी चीनची मदत घेऊ शकतो असं पाकिस्तानचे माजी उच्चायुक्त अब्दुल बासित यांनी म्हणलंय. ते म्हणतात, या मुद्द्यावर चीन पाकिस्तानची मदत करू शकतो. चीनमधून अनेक नद्या भारतात वाहत येतात, त्यामुळे चीन पण त्या नद्यांचं पाणी रोखण्यासाठी व्यवस्था करू शकतो. चीनमधून भारतात वाहत येणारी प्रमुख नदी म्हणजे ब्रह्मपुत्रा. सिंधू नदीप्रमाणेच या नदीचा उगमही तिबेटच्या मानसरोवराजवळ होतो. ही नदी अरुणाचल प्रदेश मार्गे भारतात प्रवेश करते. पुढे आसाम मार्गे ती बांगलादेशात जाऊन बंगालच्या उपसागराला मिळते. ब्रह्मपुत्रा नदीला आसामची लाईफलाईन म्हणलं जातं. ईशान्य भारतात या नदीला प्रचंड महत्त्व आहे. त्यामुळे या नदीचं पाणी चीननं रोखलं तर ईशान्य भारतातल्या लोकांवर याचा मोठा प्रभाव पडू शकतो. पण चीनसाठी हे करणं तेवढंही सोपं नाही. चीननं यापूर्वीही ब्रह्मपुत्रा नदीवर धरण बांधण्याचे प्रयत्न केले आहेत, पण याला भारताकडून जोरदार विरोध करण्यात आला. पण आता जर भारतानं सिंधू नदीवर धरण बांधण्याचा निर्णय घेतला तर चीन ब्रह्मपुत्रा नदीवर धरण बांधण्याचा विचार करू शकतो. हे सगळे मुद्दे लक्षात घेऊनच भारताला अशा प्रकारचा कुठलाही निर्णय घ्यावा लागेल. आता समजा भारतानं खरंच सिंधू नदीवर धरण बांधून पाकिस्तानचं पाणी रोखण्याचा निर्णय घेतला तर पाकिस्तान या विरोधात संयुक्त राष्ट्रातही जाऊ शकतो. पाकिस्तानचे माजी मंत्री अहमर बिला सुफी यांनी ही शक्यता व्यक्त केली आहे. ते म्हणतात, हा करार बंधनकारक आहे, यामध्ये कोणीही एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही. पाकिस्तान हे प्रकरण जागतिक बँक आणि संयुक्त राष्ट्रात नेऊ शकतो. भारतासाठी पाणी वळवणं इतकं सोपं नाही, यासाठी अनेक वर्ष लागू शकतात.
मुळात सिंधू नदीच्या पाण्याचा करार हा जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं झाला असल्यामुळे भारत यावर अशा प्रकारे एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. त्यामुळे भारताच्या या निर्णयाला पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्रात आव्हान दिलं तर हा मुद्दा आंतरराष्ट्रीय स्तरावर जाईल. त्यामुळे यावर भारताचा अप्रोच कसा असेल हे पाहणंही महत्त्वाचं आहे. एकूणच काय तर भारतानं सिंधू नदी कराराला स्थगिती देणं हा ऐतिहासिक निर्णय आहे. याद्वारे भारतानं पाकिस्तानला कडक संदेश दिला आहे. पण या निर्णयाचा प्रभाव तत्काळ होणारा नाही. पाकिस्तानच्या नागरिकांवर आणि तिथल्या अर्थव्यवस्थेवर याचा थेट परिणाम होण्यासाठी आणखी काही वर्षांचा काळ जाऊ द्यावा लागेल. कारण पाकिस्तानात जाणाऱ्या जवळपास पाच हजार टी एम सी पैकी फक्त अठरा टी एम सी पाणी साठवण्याची क्षमता भारताकडे सध्या तरी आहे. याचा मोठा इफेक्ट पडायला आणखी काही वर्ष वाट पाहावी लागेल. पण भारतानं त्या दिशेनं पावलं उचलली आहेत हे मात्र नक्की. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.